पनवेल तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या शिगेला पोहोचली आहे. या निवडणूक प्रचारात भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने मोठी आघाडी घेतल्याचे चित्र दिसत असून केळवणे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार मंगेश वाकडीकर आणि केळवणे पंचायत समिती गणाच्या उमेदवार शीतल माळी यांच्या प्रचाराचा झंझावात सुरू आहे. त्यानुसार भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत आणि माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवारी डोलघर येथे जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात आले. यावेळी प्रीतम म्हात्रे यांनी सांगितले की भारतीय जनता पार्टीने केळवणे जिल्हा परिषद गटातून मंगेश वाकडीकर आणि पंचायत समिती गणातून शीतल माळी यांच्या रूपाने तरुण, सुशिक्षित आणि सक्षम नेतृत्व दिले आहे. हे उमेदवार तुमच्या सेवेसाठी पूर्णपणे सज्ज आहेत. आम्ही केवळ पोकळ आश्वासने देत नाही, तर प्रत्यक्षात कामे करून दाखवली आहेत. त्यामुळे सात फेब्रुवारी रोजी होणाऱ्या मतदानादिवशी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा, असे आवाहन केले. तसेच निवडणुकीत विरोधकांना कधीही कमी लेखू नका. प्रत्येक कार्यकर्त्याने गाफील न राहता घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधणे आवश्यक आहे, अशा सूचना दिल्या. या प्रचारावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर घरत, बाळूशेठ पाटील, केळवणे जिल्हा परिषद विभागीय अध्यक्ष विद्याधर जोशी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
म्हात्रे या वे- उभे होते आपल्या इथं, तेव्हा पण त्यांना चांगलं मतदान या डोलघरमधून झालेलं आहे. आणि म्हणून मंगेश आपला एक चांगला उमेदवार आणि माली, मला मा दोन वर्षापूर्वी अ, आमचे माली कुठे आहेत ते दुसरे? नाही नाही, रवी रवी माली रवी माली तेव्हा माझ्या डायरीमध्ये नाव लिहून ठेवायला सांगितलं होतं की याला उमेदवारी आपल्याला द्यायला लागेल आणि योगायोगानं आपल्याला मिळालेले आहे. चांगलं काम करून टाकवा. गावामध्ये सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं मतदान करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. हे दोन्ही उमेदवार शंभर टक्के विजयी होतीलच, त्याच्यामध्ये कोणाच्या मनामध्ये शंका नाही. मी मतदारांना आवाहन करतो की आपण या दोन्ही उमेदवारांना जास्तीत जास्त मताधिक्यानं विजयी करा, अशा प्रकारची विनंती आणि मी त्यांना.
केळवणे जिल्हा परिषद गटातील निवडणूक होताना आपण बघतोय आणि सध्या आपण डोलघरमध्ये आहोत. अतिशय चांगला प्रतिसाद हा आपल्या उमेदवारांना मिळताना आपण बघतोय आणि माझे मित्र आणि सहकारी जिल्हा परिषद गटासाठी मंगेशजी वाकडीकर आणि आपल्या केळवणे पंचायत समिती गणासाठी शीतलताई माळी हे दोन्ही उमेदवार आपण बघतायत. तरुण उमेदवार, तरुण सहकारी म्हणून आपल्या सेवेसाठी येत आहेत. पुढच्या सात तारखेला होणारं मतदान आहे आणि पाच सहा दिवस आहेत. हा झंझावात प्रचाराचा जो दिसतोय तो भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे कार्यकर्ते अतिशय जोराने आणि जोमाने प्रचार करताना आपल्याला दिसत आहेत. फक्त आणि फक्त विकासाच्या नावावर आम्ही मतं मागतोय. आता सध्या आपण जिथे उभे आहोत हे कॉन्क्रीट रस्ता असेल, गावात पाण्याची लाईन असेल, मंदिर असेल, लाखो रुपयांचा निधी हनुमान मंदिरासाठी चाळीस लाख असतील, रस्त्यासाठी एक कोटी असतील, पाण्याच्या लाईनसाठी असतील आणि आतले अंगणवाडी ते दहा लाख, म्हणजे लाखो रुपयाचा निधी नुसता बोलून नाही तर शंभर टक्के कार्यान्वित करून कामं सुकर झालेली आपल्याला दिसत आहेत. मी खरोखर ह्या विभागाचे आमदार महेशजी बालदी साहेब, आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब आणि सगळीच मंडळी, या मंडळींनी मी मनापासून दोनही उमेदवारांना आजच शुभेच्छा देतो. पण शुभेच्छा देत असताना मी तुम्हाला सांगतो, कार्यकर्ते म्हणून आपण कार्यकर्ते आहोत, आपण तळागाळापर्यंत घरोघरी आपण मतदारापर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. त्यांना विनंती करणं गरजेचं आहे, कारण कधीही समोरच्याला कमी लेखायचं नसतं या मताचा मी आहे. त्याच्यामुळे अजिबात आपण काही हे न करता प्रत्येकाने घरोघरी जाऊन विनंती करायची की सात तारखेला, येणाऱ्या सात तारखेला दोघांचीही निशाणी कमळ आहे आणि या कमळाच्या पुढचं बटन दाबून आपण भरघोस मतांनी या दोन्ही उमेदवारांना, एकाला जिल्हा परिषदेत एकाला पंचायत समितीमध्ये भरघोस मतांनी पाठवायचं आहे. आणि या सहकाऱ्यांना जे ऑलरेडी पहिले कार्यरत होते यांना कुठेतरी पद आल्यानंतर अजून नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न ही मंडळी करणार आहेत आणि त्यांच्या मागे आम्ही ठामपणे आहोत. तर पुन्हा एकदा मी सर्वांना, माझ्या तमाम केळवणे जिल्हा परिषद गटातील सर्वच नागरिकांना हात जोडून विनंती करतो की आपण सर्वांनी कमळाच्या पुढचं बटन दाबून या माझ्या शिलेदारांना नक्कीच विजयी करायचं आहे. आणि इथेच थांबतो. नमस्कार.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, मंगेश भाई आगे बढ़ो, मंगेश भाई आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं, पक्ष. हम तुम्हारे साथ हैं.